एका बाजूला भारत पाकिस्तान यांच्यातले संबंध प्रचंड तापलेले आहेत, तर दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन कुटुंबातले ताणलेले संबंध पुन्हा प्रस्थापित होण्याचे संकेत मिळत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन मोठे कुटुंब, ठाकरे कुटुंब आणि पवार कुटुंब यांच्यामध्ये कुटुंब कलह होता. आता हा कुटुंब कलह मिटण्याच्या दिशेने काही पावलं उचलली जात आहेत. शरद पवारांनी आपले दोन्ही गट एकत्र येतील असे संकेत दिलेत, पण त्याचा निर्णय मात्र सुप्रिया सुळे घेणार आहेत. तर सुप्रिया सुळे कोण आहेत, त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे, हे आपण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सुप्रिया सुळे आहेत शरद पवारांच्या एकुलत्या एक कल्पवृक्ष कन्या. अत्यंत उच्च शिक्षित असलेल्या सुप्रिया या आता आयुष्याच्या संध्याकाळी आपले वडील आणि दिग्गज राजकीय नेते आणि देशातले राजकीय भीष्माचार्य समजले जाणारे शरद पवारांची एखाद्या मुलासारखी आपल्या वडिलांची काळजी घेतात. कुटुंब पातळीवर आई आणि वडिलांना सांभाळणारी सुप्रिया आपला पक्षही सांभाळते, मतदारसंघही सांभाळते आणि स्वतःचं कुटुंबही सांभाळते. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी ताई असणारी सुप्रिया आता महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा खऱ्या खुऱ्या ताईच्या भूमिकेत शिरणार याचे संकेत थेट पवारांनीच दिलेत. एक नजर टाकूयात सुप्रिया सुळे यांच्या राजकीय कारकिर्दीवर आणि त्यांच्या कौटुंबिक जिव्हाळा संबंधांवर. सुप्रिया सुळे यांचा जन्म तीस जून एकोणीसशे एकोणसत्तर साली पुणे येथे झाला. त्यांनी पुण्याचे सेंट कोलंबस स्कूल येथून शालेय शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी मायक्रोबायोलॉजी विषयात जय हिंद महाविद्यालयातून बी एस सी पूर्ण केले. पुढे त्यांनी वॉटर पोल्युशन या विषयात कॅलिफोर्निया बर्कले विद्यापीठातून मास्टर्स डिग्री पूर्ण केली. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या मुंबईला परतण्यापूर्वी इंडोनेशिया आणि सिंगापूरमध्ये राहिल्या. सुप्रिया सुळे यांचे वडील शरद पवार हे दिग्गज राजकारणी आणि राष्ट्रवादीचे संस्थापक आहेत. त्यांच्या आईचे नाव प्रतिभा पवार आहे. त्यांचा चुलत भाऊ अजित पवार हे एक प्रख्यात भारतीय राजकारणी आहेत आणि सध्याचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देखील आहेत. सुप्रिया सुळे यांनी सदानंद सुळे यांच्याशी लग्न केले. त्यांना रेवती सुळे आणि विजय सुळे असे दोन मुलेही आहेत. सुप्रिया सुळेंची राजकीय कारकीर्द पाहिली तर आपल्याला समजते की सुप्रिया सुळे दोन हजार सहा मध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रातून राज्यसभेवर निवडून आल्या होत्या. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी महाराष्ट्रातील बारामती लोकसभा मतदारसंघातून सार्वत्रिक निवडणूक लढवली आणि तीन पूर्णांक छत्तीस लाख मतांनी विजय मिळवला. पुढे त्यांनी दहा जून दोन हजार बारा रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाराव्या स्थापना दिवसानिमित्त त्यांनी तरुण मुलींना राजकारणात येण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी मुंबईत राष्ट्रवादी युवती काँग्रेस सुरू केली.
एवढंच काय तर त्यांच्या कार्यामुळे आणि खंबीर नेतृत्वामुळे त्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्येही बारामती लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आल्या. सोळाव्या लोकसभेत सुप्रिया सुळे या संसदेत महाराष्ट्राकडून सर्वाधिक प्रश्न उपस्थित करणाऱ्या खासदार ठरल्या होत्या. त्यांनी पाच वर्षात संसदेत अकराशे शहात्तर प्रश्न विचारले होते. दोन हजार अकरा मध्ये त्यांनी स्त्री भ्रूण हत्येविरुद्ध राज्यव्यापी मोहीम राबविली होती. अशा या धाडसी आणि कार्यकुशल सुप्रिया सुळेंनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून महिलांची बाजू सरकारसमोर मांडण्याचा आणि समाजातील अनेक प्रश्न सोडवण्याचा नेहमीच प्रयत्न केला. सुप्रिया सुळेंनी कधीही व्यक्तिगत स्वार्थासाठी राजकारणातील पवार या नावाचा वापर करून उपयोग किंवा गैरफायदा करून घेतला नाही, तर या उलट त्यांनी जी काही राजकीय आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळवली ती स्वतःच्या हिमतीवर मिळवली. या संपूर्ण प्रवासात सुप्रिया सुळेंच्या मागे जसे प्रतिभा पवार आणि शरद पवार खंबीरपणे उभे होते, तसेच त्यांच्या पाठीमागे अजून एक अदृश्य चेहरा अर्थात त्यांचे पती सदानंद सुळे ही खंबीरपणे उभे आहेत. पवारांची कन्या ज्यांनी राज्याचे मुख्यमंत्रीपद चार वेळा भूषवले, त्यांची कन्या मात्र राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणामध्ये स्वतःला गुंतवत राहिली आहे. अनेक राजकीय नेत्यांशी असलेले हितसंबंध आणि विचारांचे आदान-प्रदान यांच्यामध्ये सुप्रिया बाप से बेटी सवाई अशाच पद्धतीत वागताना दिसते. बांधावरच्या शेतकऱ्यांपासून ते बड्या उद्योगपतीपर्यंत प्रत्येकाची बाजू समजून घेऊन त्यांच्याबरोबर उभं राहण्याचं काम सुप्रिया सुळेंनी केलंय. राजकीय कामांबरोबर सामाजिक कामांमध्ये सुद्धा आपला सहभाग देणारी सुप्रिया तिच्या आईचा वीक पॉइंट आहे आणि सुप्रिया सुळेंसाठी सुद्धा त्यांची आई वीक पॉइंट आहे. प्रतिभा पवार यांनी केलेले संस्कार आणि शरद पवारांची एखाद्या वटवृक्षासारखी सावली याच्यातून सुप्रियाला राजकीय धडे हे घरच्याच विद्यापीठातून मिळालेले. त्या विद्यापीठाचं नाव आहे शरद पवार. शरद पवारांची राजकीय बैठक आणि स्टाईल जरी वेगळी असली तरी सुप्रियांची साधी राहणी आणि जीव ओतून काम करण्याची पद्धत यामुळे बारामतीतल्या मतदारसंघापासून ते अगदी संसदेतल्या बड्या अधिकाऱ्यांपर्यंत आणि नेत्यांपर्यंत सुप्रियाने स्वतःच्या नावाप्रमाणे सगळ्यांना प्रिय केलेलं आहे. आत्ताच महाराष्ट्राच्या राजकारणातल्या पवार कुटुंबांचा दोन गटांमधला वाद हा सुप्रियाच मिटवणार आहे असे शरद पवारांनी सांगून टाकलंय. एकूणच काय तर सुप्रिया सुळे या महाराष्ट्राच्या राजकारणातल्या खऱ्या खुऱ्या ताई होण्याचे संकेत मिळतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? पवार कुटुंब एकत्र येण्यासाठी सुप्रिया सुळे काय पावलं उचलतील? सुप्रिया सुळे जो काही निर्णय घेतील त्यांनी राजकीय समीकरण बदलतील का? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.